वाचनाची आवड ज्यांना, गावशिवार साथ घाली त्यांना. मराठी कथायन. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
आणि आठव्याच दिवशी सई माहेरी आली. अगदी निराश होऊन, जळून करपून आली. तिच्या हृदयाची राख झाली होती. तिच्या मनातील सर्व मंगल विचार मातीला मिळाले होते. माहेरी येताच तिनं कमळाच्या गळ्याला मिठी मारली आणि सर्व शक्ती एकवटून हंबरडा फोडला. आई, माझं वाटोळं झालं, मला फसवलं, आता मला काही नको, मी तुझ्या कुशीत जीव देईन, बस एवढंच. एकदा माहेरी आलेली सई परत सासरी गेलीच नाही आणि सासूरवाडीचं कुणीही परत आलं नाही. gavshivar YouTube चॅनलवर आपण ऐकत आहात साहित्यरत्न लोकशाहीर AnnabhauSathe यांची गाजलेली कादंबरी केवड्याचं कणीस, भाग तिसरा. आता सई आपल्या माहेरी होती, सुखात होती. कुणाची थुंकी ओलांडीत नव्हती. दूध पोळलं म्हणून ताक फुंकून पित होती. दिवस मावळत गेला, कडूसं पडू लागलं आणि कमळा घरी निघाली. सईनं वांगी, कांदे, भाजी, जळण यांनी पाटी भरली आणि त्या दोघी मायलेकी गावाकडे चालू लागल्या. लवणापाठी लवणं ओलांडू लागल्या. कमळा घरच्या ओढीनं चालत होती आणि सई चालता चालता जयसिंगची आठवण करीत होती. तो का येतो, कधीतरी येऊन एकच केवड्याचं कणीस घेऊन जातो. आपण आजपर्यंत त्याच्याशी कधीच बोलत नव्हतो, पण आज आपण हिंमत केली, बोललो. तेव्हा तो कसा हसत होता आणि बेदरकार बोलत होता. खरंच माणसानं असंच बेदरकार असावं, नाहीतर त्या जगण्याला कसला राम आहे. माणूस कसा तरी जगून शेवटी मरतोच की. मरण का माणसाला टाळता येतं थोडंच. माणसानं कसं जगावं तर त्या जयसिंगासारखं. तो कसा बोलतो, कसा हसतो आणि कसलाही वाईट हेतू नसता गुमान चालू लागतो. तो थिल्लर नाही, तो उतावळा नाही आणि तो दुबळाही नाही. माणसानं कसं खंबीर असावं, त्यानं प्रत्येक पाऊल जोखून टाकावं, नाहीतर त्याच्या जीवनाचं पारडं त्याच्या विरुद्ध होतं. पण तो तसा नाही. तो कसा आपलं प्रत्येक पाऊल विचारपूर्वक जोखून तोलून टाकतो. पण तो कोण आहे, काय आहे, तो आमच्या मळ्यात काय येतो, याचं काहीच कूड कळत नाही. मात्र तो उमदा आणि दिलदार आहे, हलकट नाही. त्याला कोणाचं वेड नाही. नाहीतर सई विचाराच्या तालावर पाऊल टाकीत होती. तिच्या अंतरीचे ते विचार जवळच असल्या कमळाला मुळीच कळत नव्हते. ती मुक्यासारखी चालत होती. गावात दिवेलागण झाली होती. माणसं बोलत होती. घरोघर चुली पेटल्या होत्या. काही घरात जाती घरघरत होती, कुठे भाकरी दणकत होत्या. काही घरात लहान पोरं चुलीपुढे बसून ऊन ऊन भाकरी खात होती. कमळानं चूल पेटवली, चार भाकरी टाकल्या. सईला घेऊन ती जेवली आणि त्या दोघींनी अंथरुणावर अंग टाकलं.
कमळाच्या उशाला दिवा जळत होता. त्याचा प्रकाश कमी होता आणि तो धुराचे लोट ओकीत होता. हळूहळू गावात सामसूम झाली. गाव निश्चित पडला. निशब्दता झाली. कमळानं हळूच सईकडे पाहिलं आणि दिवा मालवण्याचा विचार केला. तोच दारात नामा काळ्याचा दाढीवाला गुंडा आला आणि कमळाला म्हणाला, काकू जेवला का? भाकरी खाल्ली का? होय बाबा, कमळानं उत्तर दिलं. पण हा रात्रीचा का आला आणि यांना आमची चौकशी का केली याचा विचार करीत तिनं दिवा मालवला. हळूच सईचा सासूत घेतला तेव्हा सई घोरत होती. तिला जगाची काहीच कल्पना नव्हती. मध्यान्ह उलटली, गावात सामसूम झाली. सर्वत्र अंधार दाटला. सर्व काही निर्जन आणि निशब्द झालं. विचार करीत करीत कमळाचा डोळा लागला. ती हळूहळू घोरू लागली. कुत्री निश्चित पडली. सर्व दिवे विझले. काळोखानं सृष्टी व्यापली. ते गाव अंधारानं गिळून टाकलं. सई अंथरुणावर निश्चित पडली होती. गडद अंधारात स्वतःला विसरली होती. तिची उभार छाती खालीवर होत होती. एकाएकी तिला जाग आली. तिनं हळूच डोळे उघडले. सर्वत्र कानोसा घेतला. कुठेही हू का चू होत नव्हतं. जवळच्या कणगीवर एक रातकिडा कर्कश आवाजात चिरचिर करीत होता. तिनं आड्याकडे पाहिलं. मध्येच तिचा हात छातीवर गेला तशी ती चमकली. त्या काळोखात एकांतात आपल्याच त्या स्पर्शानं एकाएकी उद्दीपित झाली. झटकन काळीज झिडपलं आणि ती गालात हसली. मग तिचा हात तिच्या त्या रसरशीत देहावरून सारखा फिरू लागला. मस्तकात विचाराने काहूर उठवलं. सारंगीच्या तारा छेडताच अनेक स्वर उमटावेत तशा तिच्या हृदयातील सर्व नाजूक भावना जागृत झाल्या. चांदण्याच्या शुभ्र प्रकाशात न्हावून निघावं असं तिला वाटू लागलं. कित्येक दिवसांचं उपाशी मन काल्पनिक सुखात निमग्न झालं. एवढं माणूस एकांती मूर्खासारखा विचार करतं तसं तिचं वेडं मन वेडं होऊन नाही नाही ते विचार करू लागलं आणि ती स्वतःशी बोलू लागली. खरंच मी देखणी आहे, तरुण आहे. या गावात माझ्या इतकी देखणी मुलगी दुसरी नाही. म्हणूनच कित्येकांना माझं वेड लागलं आहे. ते माझ्यासाठी जीव टाकीत आहेत, जीवावर उदार झाले आहेत. तो काळ्या नामाचा गुंडा, किशा नांगऱ्याचा केऱ्या, कोंडीबाचा रंग्या असे कित्येक माझ्यासाठी झुरत आहेत. त्यांना मी हवे आहे. मी मिळावी म्हणून काहींचा आत्मा खंगत आहे. पण मला तसं करताच येणार नाही. एकदा का माझा पाय घसरला तर मग मला जन्मात कधीच उभं राहता येणार नाही. घडीवरचं सुख होईल आणि मग जन्माचं दुःख. ती गालात हसली. तिनं पांघरून अंगावर घेऊन आपला देह झाकून घेतला, पण तिला झोप येत नव्हती. ती त्या अंधारात पाहत होती. गुंड्या, केऱ्या, रंग्या, यंक्या यांचे उग्र चेहरे तिच्या डोळ्यापुढे तरळत होते. कोण खाकरत होतं, कोण मिशीला पीळ भरत होतं, तर कोण खुनशी नजरेनं तिच्याकडे पाहत होतं. ही सर्व भूतावळ आहे. ही मला गारद करू पाहते आहे.
आणि मग तिला जयशिंगाची आठवण झाली. तसं तिचं मन उजळलं. तो काय राजा आहे, त्याला म्हणे केवड्याचं कणीस आवडतो, तो त्यासाठी येऊन जातो, पण कधीच बोलत नसतो. तो पाहत असतो, त्याचा हेतू कळत नाही, मात्र तो उतावळा हलकट नाही. त्याचं बोलणं, चालणं, हसणं सारच निराळं आहे. सई विचार करीत होती, मनातच बोलत होती. डोळ्यात झोप भरली होती, पण हृदयातील भावनांचं वादळ शांत होत नव्हतं. ती त्या वादळात गिरक्या घेत होती आणि त्या गिरक्या घेत घेतच तिला झोप लागली. डोळे मिटले आणि नकळत ती एका स्वप्नात गुंतली. भर दुपार झाली होती. कमळा बाजारला गेली होती. ती सांजेलाच येणार होती. सई एकटीच मळ्यात होती. शिवार निर्जन भासत होता. उन्हाचा रग झाला होता. पाखरं सावली धरून बसली होती. ती हू का चू करीत नव्हती. वाऱ्याची चोरटी झुळूक बाजूच्या केवड्याच्या मनातून मळ्यात शिरत होती. एकटी सई उगीच बावरली होती. तिला ते एकटेपण असह्य झालं होतं. कुणीतरी यावं, बसावं, बोलावं असं तिला वाटत होतं, परंतु कुणीच येत नव्हतं. म्हणून तिची नजर दूर दूर जाऊन येत होती. खिंडकडे भरारा मारित होती. थोड्या वेळानं जयसिंग आला. त्याला पाहून सईला आनंद झाला. ती हसली, पण त्याने तिच्याकडे मुळीच पाहिलं नाही. तो तसाच पुढे गेला आणि केवड्याचं कणीस घेऊन आला. ती तिच्या पुढे उभा राहिला. तुम्ही मला केवड्याचं कणीस समजता? तिने तोंडाला पदर लावून हसू दडीत विचारलं. मग त्यात काय वाईट बोललो का मी? त्यानं तिच्या डोळ्यात एकटक पाहत उत्तर दिलं आणि ती खुदकन हसली. म्हणाली, ऊन झालंय, जरा बसा की. काय बसू? हो, घरात कुणीच नाही. का? आई धामणवाडीला बाजाराला गेली. तिचं ऊर धडधडू लागलं. डोळ्यात एक आगळा भाव भरला आणि ती अधिकच मोहक दिसू लागली. सोप्यात गेली. मग पाणी तर द्या. तोही सोप्यात गेला. सईनं चपळाई करून पाण्याचा तांब्या आणून पुढं केला आणि त्याच्या तोंडाकडं पाहिलं. आणि असंच आपण लग्नात अंतरपाट धरला असता आपल्या नवरदेवाकडे नजर टाकली होती, तेव्हा तोही असाच उभा होता, असाच दिसत होता आणि अगदी असाच हसत होता. याची आठवण होऊन ती क्षणात लाजली. लाजेने तिचे गाल लालीलाल झाले आणि ती भर्रकन खाली पाहू लागली. तिची ती लाजाळू नजर त्याच्या पायांवर स्थिरावली. लग्नात तिनं असेच नवऱ्याचे पाय पाहिले होते. त्याला एक बोट नाही हे लक्षात येता ती चोरून हसली होती. पण आज तिला ती बोटं दिसली नाही. ती एका वेगळ्या मनस्थितीनं धुंद झाली होती. आणि मग मग त्यानं तिचा हात धरला, तिला जवळ घेतली. किंचित ओढ खाऊन ती हळूच पुढे आली. त्याच्या बाहूत गडप झाली. त्याच्या रुंद छातीशी तिचे उभार उरूज एकरूप झाले. त्याच्या हात तिच्या त्या उन्मादक देहाला गोंजारू लागले.
सई त्या स्वप्नात दंग झाली होती. त्या आनंदात न्हावून निघाली होती. जन्मभर हा आनंद असाच अखंड राहावा, असाच टिकावा आणि आपण या बाहूतून वेगळं होऊ नये असंच या जगी प्राण सोडावा असं तिला वाटत होतं. आणि स्वप्नात आहोत की वास्तवात वावरतो आहोत हे पाहण्यासाठी तिने डोळे उघडले. आपण स्वप्नात होतो अशी तिची खात्री झाली. पण त्यांनी एक हात तिच्या देहावरून तसाच फिरत होता, सारखा फिरत होता. तो हात खडबडीत लागत होता आणि शेजारीच कोणीतरी बसलं होतं. त्याच्या नाकातून येणारे सुस्कारे ऐकू येत होते. हळूच तो हात आपल्या हातानं चाचपला. हा कोणीतरी परका आणि पुरुष आहे असा तिनं अंदाजानं कानोसा घेतला. तो इसम तिच्या उशा शेजारी बसून तिचा देह गोंजारत होता. सई क्षणापूर्वीच्या त्या सुंदर स्वप्नातनं बाहेर पडली. तिच्या तप्त भावना शांत झाल्या आणि एका भयंकर दहशतीच्या दडपणाखाली ती दडपली गेली. तिला संताप आला. तिनं कमळाकडे पाहिलं, म्हणाली, आई उठ, दिवा लाव. कमळा चटकन उठली. तो माणूस धडपडत पळाला. कुत्री उठली. कमळानं दिवा लावला. सई रडत होती. कमळा घाबरली. तिच्या काळजात कंप भरला. म्हणाली, सई काय झालं? कोण पळालं? कोणतरी घरात शिरलं होतं. सईनं डोळे पुसले. काय केलं त्यानं? कमळानं उरावर हाणून घेतलं आणि सई नकारार्थी मान हलवीत म्हणाली, काय नाही, माझ्या छातीवरून हात फिरवत होता, त्याचा हेतू चांगला नव्हता. कमळाचा जीव भांड्यात पडला. अब्रू वाचली याचा तिला आनंद झाला. परंतु सईच्या अब्रूवर दरोडा घालायला आलेला माणूस कोण असावा याचा ती विचार करू लागली. मग ती दबक्या आवाजात म्हणाली, सई तू वाचलीस, माझी इज्जत वाचली. तो कोणी चोर नव्हता, त्याला तुझी आबरू लुटायची होती. मग आई आता काय करायचं? सई शांतपणे म्हणाली, आज जरी मी वाचले असले तरी उद्याचं काय? आता आता बोभाटा करायचा नाही. कमळा हळूच म्हणाली, जरी गावात समजलं तर न गेलेली आबरू जाईल. गाव राळ्याचा थाळा करील आणि तुला जन्मातनं उठवेल. मात्र आपल्या उशाला वैरी बसलाय एवढंच आज कळून आलं. आता सावध राहा, जपून वाग, वचकू नग, गांगरू नका, घाबरून चालणार नाही. आता आलेला रानगा याच गावचा असणार, तो उद्या आपला अदमास घेईल. आपण घाबरलोय त्याला समजलं की तो अधिकच घाबरवण्याची खटपट करेल. पण आई, सईमध्येच म्हणाली, आजचा एक गुन्हा पचला म्हणून तो परत दुसऱ्यांदा येईल, नाहीतर मीच त्याला राजा आहे असं त्याला वाटल. त्याला काय बी वाटू दे, गुमान बस. कमळा दूरचा विचार करून आणि बेअब्रूच्या भीतीने म्हणाली, आता तू काहीच घडलं नाही असंच वागायचं. कमळाचं खरं होतं. बावकी काय चीज आहे याची तिला कल्पना होती. सईच्या लग्नाच्या वेळी तिला सर्व काही कळून आलं होतं, म्हणून ती दूध पोळलं म्हणून ताक फुंकून पित होती. आज कित्येक दिवस ती हात राखूनच बोलत होती. पण आज सईच्या अंथरुणापर्यंत येणारा माणूस हा याच गावचा असणार याची तिला चीड आली होती.
उशिरानं त्या मायलेकीने पुन्हा अंथरुणावर अंग टाकलं, पण त्यांना झोपच लागली नाही. तो खडबडीत हात आपल्या अंगावरून या क्षणी फिरत आहे असा सईला भास होत होता. तिची मनात जळफळत होती. सकाळ झाली. सूर्य आपल्या मार्गाने चढू लागला. गाव जागा झाला आणि पुन्हा आपल्या उद्योगाला जुंपला. सईनं सकाळीच आंघोळ केली. नवं हिरवं इरकली लुगडं नेसली. अंगात हिरवीगार तंग चोळी घालून ती पेठेत गेली. पेठेत माणसं वावरत होती. दुकानाच्या फळ्या बाजूला झाल्या होत्या. मारुतीच्या देवळाच्या बाजूला असल्या तालमीपुढे पैलवानांनी गर्दी केली होती. लाल मातीनं लडबडलेली पोरं चेटकाळली होती. गुंड्या आणि यंक्या पाराखाली बसले होते. समोरून सई येत होती. ती आपल्या निऱ्यांचा घोळ लयबद्ध टेपलीत होती आणि खाली पाहत चालत होती. तिला पाहताच गुंड्याला चेव आला. यंक्याच्या पाठीवर थाप मारून तो म्हणाला, लेगा यंक्या, मला पैलवान असला पाहिजे, मग बघ माझी कुस्ती. तो सई जवळ आली. काय बरं आहे का? गुंड्यानं हसत विचारलं आणि सईनं वळून पाहिलं. नाकाचा शेंडा उडवला आणि म्हणाली, नाही बरं. का, काय झालं? ते कसं सांगायचं असं म्हणून ती बेगुमान पुढे गेली आणि जवळच असलेल्या दुकानात थांबली. एकाची साखर त्यानं दुकानदाराला सूचना केली आणि वळून पाहिलं. गुंड्या आणि यंक्या पाठीमागं आले होते. यंक्या, देव पावला, ही माझी कुस्ती चितपट होणार. हे शब्द सईने ऐकले आणि साखर घेऊन ती पुन्हा परत फिरली. दोन पावलं चालून गपकन थांबली आणि आपल्या धारदार स्वरात पण हळूच म्हणाली, गुंड्या, तुझी कुस्ती कवा आहे? मला ती बघावीशी वाटतीय. आता कसं सांगू, रात्रीच ती होणार होती, पण पैलवानानं दगा दिला आणि ती माझी कुस्ती नाबाद सुटली. मग ती कवा करणार? तिनं मान खाली घालून विचारलं आणि गुंडा म्हणाला, कुस्ती ठरली या, ती कवा तरी निकालात निघणार, आज नाहीतर आणखी महिना लागेल एवढंच. अगं ऐक. सई कासवाप्रमाणे मान आत ओढून आणि भुजा ओढून उद्गारली आणि सरळ चालू लागली. एका बोळात शिरून घराकडे निघाली आणि रात्री हा गुंड्याच आपल्या घरात शिरला होता याबद्दल तिची खात्री झाली. हा गुंड्या महादुष्ट आहे, याच्यावर नजर ठेवली पाहिजे, याला काळीज नाही. कुस्ती ठरली या, ती कवा तरी निकालात निघणार, आज नाहीतर आणखी महिना लागेल एवढंच. हे त्याचे शब्द तिच्या कानात घनघनू लागले. आईचंच खरं, दंगा करून गाव जागा करता आला असता, पण चोर सापडला नसता, फुकट आबरू गेली असती, ही कपटी माणसं हसली असती, पोरगीच बदचालीची, तिनंच कुणाला तरी स्वतःच ये म्हटलं असल, म्हणूनच कोणतरी घरात शिरला असल, असं म्हणून या लोकांनी आज मला माणसातनं उठवलं असतं. सई विचार करीत घरी आली आणि लगेच मळ्याकडे गेली.
ज्या दिवशी तो माणूस कमळाच्या घरात सईपर्यंत गेला होता त्या दिवसापासून कमळाचं मन काळवंडलं होतं. ती स्वतःच्या सावटाला बुजत होती. क्षणभरी सईला दृष्टीआड होऊ देत नव्हती. रात्री दिवा मारवून घरात अंधार करून जागता पहारा करीत होती. लालचावलेला चोर परत येणार असं तिला वाटत होतं. सईला तो चोर समजला होता. त्याला कसा चकवून पकडावा याचा ती विचार करत होती. मध्येच तिला त्या रात्रीच्या स्वप्नाची आठवण होत होती. मग ती सर्व काही विसरून जयसिंगची वाट पाहत होती. तो काही वळीवाच्या पावसासारखा कधी येईल त्याचा नियम नाही असं म्हणून निराश होत होती. परंतु तिची नजर त्या शिवारावर, त्या केवड्याच्या बनावर घिरट्या घालीत होती. त्या रिकाम्या वाटा पाहत होती. तिला उगीचच हुरहुर लागली होती. त्यांना लवकर यावं, त्या रात्री स्वप्नात आला तसं यावं म्हणून तिच्या मनातील ओढ वाढत होती. पण तो येत नव्हता. त्याच्या येण्याचं काही चिन्ह नव्हतं. दिवस उगवत होता आणि मावळत होता. काळोख्या रात्री सरत होत्या आणि चांदण्या रात्री फुलत होत्या. दिवस आणि रात्र यांची मालिका खंड सरकत होती. वैशाख गेला. आकाश काळवंडू लागलं. ढगांची गर्दी वाढली. गगनात गडगडाट होऊ लागला. वारा कावदूर करू लागला. मध्येच अचानक पाऊस पडू लागला. मेहनती झालेल्या जमिनी गरगरून फुगू लागल्या. त्या मृग नक्षत्राची आणि पेरणीची वाट पाहू लागल्या. माणसानं बी जमवलं, ओठ्या तयार केल्या, कुऱ्या जोडल्या आणि काळ्या धरतीत बी पेरण्याची तयारी केली. एका दुपारी कमळा भाकरी खात होती. सई तिला वाढीत होती. भाकरीचे घास चावीत कमळा जमीन पेरण्याचा विचार करत होती. किती बी लागल, कोणत्या तुकड्यात काय पेरायचं, वांग्याचं तरू किती लावायचं, कांदे कुठं करायचे, लसूण, कारली, दोडका, भेंडी. पण हे सर्व बी सईनं केव्हाच जमवलं होतं. ती म्हणाली, आई तू ब्याचा विचार करू नको, सारं बी तयार आहे. हे ऐकून कमळाला बरं वाटलं. ती हसली. सईकडे पाहून हळूच म्हणाली, सई, आधी जमीन तापती, मग पावसाने ती थंड पडती आणि मग तिच्या पोटात पडणारा कण अन कण जीव धरतो, अंकुरतो. खरं आहे, सई उद्गारली. तसंच बायकांचं बी असतं. कमळा गंभीर होऊन म्हणाली, बायकांच्या तापलेल्या कुशीत लवकर बी रुजतं. या शब्दांनी सई चमकली, पण काहीच बोलली नाही. फक्त ती हसली आणि म्हातारी कमळा दुःखी स्वरात म्हणाली, त्या रात्री तो माणूस घरात शिरला, त्यानं फसवून जरी पेरा केला असता तर तुझ्या तापलेल्या कुशीत ते बे अंकुरलं असतं. आई, सई तीक्ष्ण स्वरात म्हणाली, तू नको तो विचार करू नको. आज तू येडवाकडं का चिंतित बसली आहेस? जबरीनं पेरणी व्हायला मी का माती आहे? पण मला वांगाळ वाटते, कमळा म्हणाली. कशाचं? सईने विचारलं. तो चोर सापडला नाही. मला सापडलाय. कोण त्यो? काळ्या नामाचा गुंड्या. खरंच? कमळा गंभीर झाली. खरंच, असं म्हणून सईनं ताटं काढली. कमळाला पाणी दिलं. कमळा परत शेतात गेली आणि बी, तापलेली कूस, पेरा, अंकुर याचा सही विचार करू लागली. धन्यवाद.